शहरातील NVS Marathwada हायस्कूलमध्ये रामायण महानाट्य उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. नूतन विद्या समिती संचलित NVS Marathwada high school, Shivajinagar प्रशालेतील विद्यार्थ्यांनी प्रभू रामचंद्राच्या जन्मापासून ते राज्याभिषेक सोहळ्यापर्यंत 13 अंक समाविष्ट असणारे रामायण ही महानाटिका बसवली होती. प्रभू रामचंद्राच्या 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पूर्वसंदेश म्हणजे 21 जानेवारी रोजी शिवाजीनगर मैदानात सर्वांसाठी हे महानाट्य सादर केले. या महानाटकेत प्रत्यक्ष 200पेक्षा जास्त विद्यार्थी कलावंतांनी सहभाग नोंदवला होता. पारंपरिक वेशभूषामध्ये अनेक विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. शिवाजीनगर येथील मराठवाडा हायस्कूलमध्ये लगतच्या गणपती मंदिराच्या मैदानात या रामायण महानाट्याचे सादरीकरण करण्यात आले. दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्व संस्कार केंद्रातील शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी यांच्या समन्वयाने, सहकार्याने व सहभागाने हे महानाट्य सादर करण्यात आले. यावेळी परभणी शहरातील अनेक मान्यवरांची आणि विद्यार्थ्यांची आणि पालकांची उपस्थिती होती. या सोहळ्यास प्रभू रामचंद्र जन्मोत्सव ते राज्याभिषेक या महानाट्याचा अनेकांनी लाभ घेतला. या महानाट्याचे दिग्दर्शक म्हणून अमोल गोरटकर, अविनाश कंधारकर, अविनाश जाधव, सौ विद्या सोनवणे, सौ कल्पना खटिंग, सागर सोळके, प्राध्यापक डॉक्टर सुनील तुर्कमाने यांनी काम पाहिले. या यशस्वी आयोजनाबद्दल नूतन विद्या समितीचे अध्यक्ष विजय जोशी, उपाध्यक्ष अनिल आष्टुलकर, दीपक कुलकर्णी, सचिव संतोष धारासूरकर, कोषाध्यक्ष श्रीनिवास मुंदडा, सहसचिव तथा प्राचार्य आनंद पांडे यांची प्रमुख उपस्थिती होती व सर्वांचे अभिनंदनही यावेळेस त्यांनी आणि कौतुकही केले.